हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहे का तुमचं? <laughs> तर त्याला काय बर्थडेचे अपडेट अजून तुम्हाला दिलीच नाही बरं का भाऊ बहिणींना. चालली सगळ्यांची तयारी मस्तपैकी अशी. आताच पूनम ताई मी श्रीगोंद्याला गेलो होतो, तर श्रीगोंद्यावरनं केक ही आताच घेऊन आलेलो आहे बरं का. तर ही तोडलेली आहे ती गुलाबाची फुलं, गुलाबाची फुलं लावायसाठी, कारण की गजरच आणायचं आमचं प्लॅनिंग होतं बरं का, पण गजरं लय महाग भावा बहिणींनो. 15 रुपयाला एक गजरा होता, तर गजरा काय आपल्याला परवडायसारखा नव्हता, त्यामुळं काय आपण गजरा घेऊन नाही आलेलो. पियाला म्हणलं की पिया गुलाबाची फुलं तोड. पिया नडकी बाय, चल कपडे बिपडे घाल. पिया बसली तिकडे, हो का चालली सगळ्यांची तयारी. तिकडं फुगंही लावल्यात आहे का. त्या फुग्याला नाही नाही म्हणलं तर चांगलं एक तासभर गेलं, फुगच काय चिटका नाही तर <laughs> फुटायला लागला ते आपापच बड्डे आपला, आपापच फुगं फुटायला लागलं ते, असा विषय झालाय.
फुटायला लागला बर्थडे करून घ्या लवकर.
त्याला दाबून दाबूनच फोडायला लागलं बघ.
नाही त्याचं हीच असेल का त्याचा काहीतरी टाइम असेल, किती टाइम राहणार आहे किती टाइम नाही ती. त्याला मस्तपैकी अशी चालू आहे तयारी. रामकृष्ण हरी. तर कशी कशी चालली तयारी दोन्ही असं ह्यात चमक आहे बरं का ह्या फुग्यामध्ये. ऑनलाईन पूनमताईनं मागवलेलं होतं,
व्हिडिओ कॉल येऊ का?
काय ना? आपण काय नाही आणायचं.
ऑनलाईन मागवलेलं होतं बरं का पूनमताईनं, पण तुम्हाला सांगते बरोबर शिवण्याच्या बड्डेच्या दिवशी चाललं. तर हो का ही आपले एक भाची राहिली होती भावा बहिणींना, <laughs> एका भाजीला नटवायचं राहिलं होतं कपडे ही, तर हो का ही अपूर्वाला कपडे आणलेले होते आता श्रीगोंद्यावर.
ए धर.
तर कसे वाटले तुम्हाला? थांब अपूर्वा तसं
कसे तर सांगा.
एकदम मस्त, एकदम टकाटका दिसते हो का ही शिवण्याला. चालला आता त्यांचा मेकअप आपल्या अवपत्यानुसार भाऊ बहिणींना घेतली होती मी, पण असं वाटतंय की शिवण्याची जीन्सची पॅटर्न ही बघून आता मलाच वाटतंय की मीच घालावी जीन्सची पॅटर्न टॉप, एकदम मस्त दिसते. पण आता काय आपलं होय, कशी वाटली का अपूर्वा तुला कपडे?
चांगले वाटले.
खुश आहे का तो?
हा.
होय ना? पिलूताईला बी आणलेले आहेत, आता पिलूताई बी घालेल, पिलूताई बसली बाहेर. तर मस्तपैकी अशी अपूर्वाला ही केलेली आहे ती कपडे आणलेले, तर एकदम फिटिंग मध्ये. तुम्हाला आवडले का भाऊ बहिणींना? अपूर्वा तुला आवडले का कपडे?
हा, मामानं मावशांना सांगा कमेंट करून कसा वाटला, मावशीने आणलाय टॉप.
टॉप आणि जीन्स
हा.
पियाला बी आणली. आणि शिवण्याचा खास आपल्या बर्थडे गर्लचा कसं काय आणलाय, तिची अशी अशी फॅशन आहे होय. ही असं कशी ही अशी हे असा,
पण मी असं केलंय.
हा थांब की असं कर की असं लय भारी वाटतंय ती असं.
असं
याचं कुठे आहे अपूर्वा ती?
हा हो का
कधी मला खेळाय
तुला खेळायचं नाही.
सगळ्याच. ए पोरे घाल की कपडे हे
चिटकव ना ती, त्याला हाय चिटकव.
झाली
परत कवा तयारी करायची नाही का आता?
तिकडं. इधर इधर.
मेकअप नाही का करायचा? आमचं तर कशाचा मेकअप, आम्ही आपलं असंच मस्त प्लॅनिंग केलं तर बरं का, मस्तपैकी आपलं हे करावं, पण नाही आता.
किती लावला त्याला?
सगळ्यांची चालू आहे जोरदार तयारी. फुगा तुम्हाला सांगते, फुगा वाढव झालं लावते ती या, पण फुगा काय लागायचं नावच घ्यायचं निम अर्धा तर फुटलं फुग.
मी देऊ का?
गोल्डन, लालगा आणि पांढरा कलरचा आहे तो फुगा.
पियाला म्हणा तुझं आवड. पियाचं तर अजून आता सगळ्याच्या शेवटून मग पिया बसणार बघ. सगळी तयारीला लागली ना मग पिया बसणार आमची मटर.
मला नाही आवडायचं.
का?
हो का? मग असं आहे त्यांचं.
चला आता टियाचं मी चाललंय आवरायचं काम. बर्थडे गर्लचं कसं काय चाललंय आवरायचं हे मला
माझं कुणीच आवडा नाही.
ए तिचे घाल की आधी विणे छानपैकी तिचे घाल बरं. मग आधी तू मस्त घाल तिची इने, परत तुझं आवर. आधी तिला नटवा चांगला मस्तपैकी. हा असं साधं हेच घाल, सिम्पल नुसतं असं क्लिप लावून लय भारी वाटत.
तसंच घालायचंय.
शिवण्याचा आवर आधी. शिवण्याला एकदम मस्तपैकी नटवा. काय शिवण्या, कसं वाटतंय मग तुला?
शिवन्या, रबर आहे का? रबर आहे.
तर भावा बहिणींना आज शिवण्याचा बर्थडे आहे बरं का, तर सगळ्यांनी विश करा शिवण्याला. आणि ज्यांनी बी सकाळपासून विश केलंय का नाही त्यांचं मनापासून धन्यवाद बरं का भावा बहिणींना.
कसला पण ना.
दुसरं काय हो, बर्थडेच्या दिवशी तुम्हाला सांगते नवीन म्हणजे ही वर्ष संपून पुढलं वर्ष लागणार असतं, तेवढाच आनंदाचा दिवस असतो लेकरांचा. लेकरांचं झालं, मोठ्या माणसांचं झालं तरी पण एक वेगळाच आनंद असतो. बरोबर आहे का नाही? तुमचं दाजी बसल्याचं इकडं, तुमचं दाजी बी फुगं फुगवू लागलं बरं का. होय.
परत दोन चार फुग.
हा.
बस म्हणलं बाबा आता.
<laughs> काय निमार पिया उठ की ग.
हा.
निमार्द हे केलं होय.
हो, निवांत फुगा फुगा दोन चार फुगावलं. दोन तीन फुटलं त्यातलं.
फुटलं दोन चार. त्यात मच्छर लय तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, आता कसं वलाडी पाऊस बी पडलेला आहे आणि पाऊस पडल्यामुळं काय होतं या मच्छरची संख्या जरा जास्तच वाढलेली आहे, त्यामुळं काय होतंय मच्छर चावते जरा जास्त आहे का?
हो, मच्छर.
लयच मच्छर आहे, पण पहिलं नव्हतं मच्छर इकडं. आता वातावरण बी पावसाच ह्याचं आहे, त्यामुळं मच्छर
मच्छर तर येणारच आहे.
लय मच्छर. तर पूनम ताई मी आम्ही दोघेच गेलो होतो बरं का श्रीगोंद्याला. श्रीगोंद्याला गेलो, केक ही आणला, परत तुम्हाला सांगते कपडे हे घेतले अपूर्वाला.
आणि जे काही दुसरं लागणारं जे सामान आहे बड्डेसाठी, कुठं हे आपलं जे केक फरसाना, कुठं काय चॉकलेट बिकलेट काय जे असेल ते केली खरेदी आणि आलो. त्यात बी तुम्हाला सांगते पाऊस येतच होता टिपिक टिपिक टिपिक, पण म्हणलं आता पाऊस पाऊस जर करत बसलं तर काय पूनम ताईचं जायचं म्हणलं तर तुम्हाला सांगते भरपूर इथं 17 15 16 17 किलोमीटर असेल इथं श्रीगोंदा आहे का ना हो?
हो, 17 किलोमीटर आहे.
17 किलोमीटर मग बरंच लांब आहे. त्यामुळं तुम्हाला सांगते म्हणलं की परत कवा तरी उशिरा गेलतो आम्ही, किती 2:30-3 वाजता गेलो होतो, दोघीच गेलो होतो. तुमच्या दाजी पोरी घरीच होत्या, एकाच स्कूटवर गेलो होतो. ए ती हिचा आवरती शिवण्याचं, शिवण्याचं आवरती, तिला आवरू दे. ते काय झालं, फुगा लावल्या ते फुगा सारखं गळूगळू पडायला लागले. तर
लावला. कुठं लावला मग फुगा?
इथं असल्या लाईट आहे बरं का, हिरव्या पिवळ्या निळ्या गुलाबी, पण ही पांढरी जी लाईट आहे ना, पांढऱ्या लाईटीचा बल गेलाय जणू.
हा, राहू दे, चिटकावला.
अगं हे पडणारच आहे,
इथं बसतो काय?
ते टाकलं का? हे काय करतोय असं?
मी हाणते मग.
मच्छर मच्छर झाडायला लावलं त्याने.
ती का तर तेवढे घरात नेऊन ठेव पिया. तू काय करते, तुला आवरा सांगितलंय.
हा मग ती आणते ना ड्रेस.
ए तिला आवरू दे, तिला तिला आवरू दे तिचं,
तुझा आवर साडी पिढी नेस. हा आवर ना.
नको हाका मारूस पोरींना, आवरू दे त्यांना. माझी साडी नाही, मी अशीच राहणार आहे ड्रेसवर.
जरा कपडे घालून ये चांगले.
काय ड्रेस साडी घालते मी, अशीच करणार ड्रेस.
जा घाल पप्पा, घाल.
घालाय साडी.
जा घाल.
काय राहू दे
पप्पा म्हणते घाल जा पेटीमधून घाल.
ड्रेसवरच आपला.
नको लावू दे. अरे घाल लाव.
ए काय आवरून ये,
मम्मी मम्मी हाय ना तिकडे. अरे तू आवरून.
गुलाबाची फुलं घ्या होती. गुलाब काय गजरा घ्यायचं होतं, पण भाऊ बहिणीनं मैदान भाग बनवून काय घेतलं नाही तर गजरा 15 रुपयाला गजरा. त्याला पियाला सुद्धा गणवेश चढवलेला आहे. बघ पिया इकडे, पियाची ही आपली चॉईस आहे, कशी काय आहे चॉईस पिया. पियाला ह्याला जीन्सचे पॅन्ट आणि टॉपच पाहिजे होतं बाया, दुसरे नको पाहिजे होते. होय असे आहे का नाही, साधे सिंपल असं हे करा, क्लिप वगैरे लावा आणि मस्तपैकी असं. हा का तशी हा लावतो ते क्लिप. चाललाय मेकअप बाया भावा बहिणींना ह्यांचं सगळ्यांचं. हो.
मावशी हो, माझं ब्रेसलेट द्यायला त्या माझं.
आव.
ऐ, माझंच आहे.
कुठे पण कुठे सांग, मी सांग. हा, ही तुझंच आहे.
ही नाही म्हणत गमी.
मग?
ही एक नवीन आणलेलं मी लेकराची.
कुठे?
माझंच आहे ती.
कुठे कुठे दाखव, मी तुला घेते तर. कुठे ती ब्रेसलेट?
अगं, ती माझंच आहे.
कुठे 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 पण?
हा?
कुठे आहे ती? दाखव.
नको. मावशी, माझ्याकडे एक पण नाही.
दाखव.
हिने माझं ब्रासलेट
दाखव, पडतेस ना, चल. हा, तिकडे.
माझं आहे.
दाखव इकडं. अगं, दाखव इकडं म्हणले मी.
माझं आहे.
धर, बड्डे वस्तू परत घाल.
आ,
आणि ते घालतो.
नको, ती नको.
पण कसं लय भावा बहिणींना लेकरांना समजून सांगावं लागतंय बाया ना.
तांदूळ दे गं.
काही चालली हो का तिघींची, आमचं तर अजून राहिलंय साईडला. तर चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. केक कटिंग हे करताय तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ येतील. तर चला मग, बाय बाय.